ऐकूया राजकीय सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो सादर करीत आहोत आजच्या ठळक था बातम्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट निर्माण करणाऱ्या बदलापूर येथील शाळेतील दोन लहानग्या मुलींवर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात ठार झाला तुरुंगातून पोलीस कोठडी मध्ये नेण्यात येत असताना त्याने पोलिसांकडून बंदूक हिसकॉन गोळीबार केला यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय शिंदे जखमी झाला त्यानंतर त्याला तातडीने कळवा रुग्णालयात नेण्यात आलं मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घडलेल्या या प्रकारानंतर राजकीय प्रतिक्रिया देखील उभटल्या आहेत बदलापूर घटनेतील चौकशीत अक्षय शिंदेने अन्य दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते त्यापैकी एका गुन्ह्यात न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी दिली होती त्यानुसार बदलापूर पोलीस त्याचा ताबा घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले होते अक्षय शिंदेला तुरुंगातून ताब्यात घेऊन जात असताना त्याने शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली त्याला रोखण्याचा प्रयत्न करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे देखील गंभीर जखमी झाले होते त्यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत कोर्टाकडून कोठाडी मिळाल्यानंतर बदलापूर पोलीस अक्षय शिंदे याला ताब्यात घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले होते संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास पोलीस त्याला तुरुंगातून घेऊन निघाले साडेसहाच्या सुमारास मुंब्रा येथे आले अक्षयने शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडील बंदूक हिसकावून घेतली आणि दोन गोळ्या झाडल्या यात निलेश मोरे जखमी झाले यावर पोलिसांनी स्वर संरक्षणासाठी तीन गोळ्या झाडल्या यात अक्षय जखमी झाला त्याला डोक्याला गोळी लागल्याचं समजतं या घटनेनंतर पोलिसांनी अक्षय शिंदेसह जखमी पोलिस अधिकाऱ्यांना तातडीने कळवा रुग्णालयात नेलं अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर आता या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय अंगाला सुरुवात झाली आहे दरम्यान या घटनेनंतर काल आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी तातडीने एक पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांच्या भूमिकेविषयी श्री आव्हाड यांनी अनेक शंका व्यक्त केल्या आहेत अनेक प्रश्न त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये विचारले आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही कायद्याची भूज राखली कारण बघायची की नाही मुख्यमंत्री मोदय आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी प्रत्येक बलात्काराला फाशीच व्हावी पण फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केला असतं स्पेशल कोर्ट अनाऊन्स केला असतं नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असतात तर सगळं साध्य झालं असतं हा उत्तर प्रदेश आणि बिहार सरकार न्याय कुठनं आणताय तुम्ही महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे कायद्याची भीती येते लोकांना तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करत आहेत कशासाठी तर राजकीय काही अणुबॉम्ब स्फोट होऊ नये म्हणून तुम्ही हे सगळं करून आणलं आहे असं लोकांच्या मनात संशय आहे आपटे जोपर्यंत ता तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्वाचा साक्षीदार आहे दरम्यान मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील या घटनेवर आपली प्रतिक्रिया दिली आहे अक्षय शिंदे याने पोलिसांवर गोळीबार केला आणि दाखल केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे असं मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं या घटनेची संपूर्ण चौकशी करण्यात येईल अशी माहिती देखील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आणि त्यामुळे अशा या गुन्हेगाराला तपास तपासकामे आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली पोलिसांची बंदूक के खेचून त्यामध्ये ए पी आय निलेश मोरे जखमी आहे त्याच्यावर उपचार सुरू आहे अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शन यानी पुलिस बचावा गोलीबार किया प्राथमिक महती है देखिये ये जो आरोपी था इसकी पूर्व पत्नी ने सेक्सुअल असोल्ट की एक कंप्लेंट की थी उसके लिए एक वारंट लेकर उसको आ, उसकी तफ्तीश के लिए लेकर जा रहे थे उस समय उसने पुलिस के बंदूक छीनकर पुलिस के ऊपर गोली चलाई हवा में गोली चलाई और अपने संरक्षण के लिए पुलिस ने उसके ऊपर गोली चलाई उसको हॉस्पिटल में ले जाया गया और अभी ऑफिशियली डॉक्टर डिक्लेयर करेंगे लेकिन जो प्राथमिक जानकारी आ रही है शायद मृत्यु हुई है दरमियान बदलापुर घटने नए विरोधक आरोपी फाशी दया अशा प्रकार की मांग करते विरोधक आता पोलिस भूमिके प्रश्नचिन्ह कस का निर्माण करू शकता असा सवाल खासदार नरेश मस्के यांनी उपस्थित केला आहे खासदार नरेश म्हस्के यांनी विरोधकांना दुतोंडी साप असं संबोधलं आहे या बाबतीत कोणी जरी काही विरोधी पक्षामध्ये जरी बोलत असतील तरी आमची पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे तुमच्या तुम्हाला जर गोळी मारली असेल तुमच्यावर तर तुम्ही त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे काही मनोधर्य खचून देऊ नका पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्या बरोबर आहे एकनाथ साहेबांनी सांगितलं जा कुठेही त्यांच्या ट्रीटमेंट म्हणजे कमतरता भासली नाही पाहिजे पूर्णपणे आमचा शिवसेना पक्ष तुमच्या सोबत आहे तुम्ही जे केलेलं आहे तुम्ही लोकांचं संरक्षण करता तर स्वतःचं संरक्षण करणं पहिलं काम आहे आपलं ते तुम्ही केलेलं आहे त्याला निसर्गाने न्याय दिलेला आहे करावं तसं भरावं त्याला जे काय झाली त्यांनी जे वाईट काम केलेलं त्याला देवाने शिक्षा दिलेली पण तुमच्या पाठीमागे आम्ही पूर्णपणे आहोत अख्खी शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे महाराष्ट्रातील भगिनींना <द्थागा> आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी योजनेसाठी भरता येईल ज्या बहिणींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण सी पी गोयनॅशनल स्कूल नर्चरिंग टॅलेंट ऍट यंग एज फॉर स्पोर्ट्स अँड परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह प्राऊड टू हॅव्हर्ल्ड टॉपर्स अँड कमट्री टॉपर्स इन 10th स्टँडर्ड केम्ब्रिज एक्झॅमिनेशन ranked the best emerging school बाय द द ऑफ इंडिया पर्सनालिटी ओवर इज शिवसेना नेते माजी राजन विचारे यांनी ठाणे लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची आकडेवारी घटनेऐवजी वाढवली असल्याने आज पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आयोगाच्या प्रशासकीय यंत्रणांवर यावेळेस त्यांनी ताशेरे ओढले यावेळेस प्रमुख श्री नरेश मणेरा तसंच ठाणे अध्यक्ष श्री केदार दिघे सुरेश मोहिते भास्कर बेरीशेट्टी हे देखील यावेळेस उपस्थित होते गेल्या वेळेस दिलेल्या पत्रामध्ये एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा दुबार नावांची प्रिंट कॉपी आणि सॉफ्ट कॉपी देण्यात आली होती त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी ही सर्व नावं तातडीने पडताळणी करून काढून टाकावी असे आदेश दिले होते मात्र हे नावं वगळले नाही तर आता ती नावं वाढली असल्याचं श्री राजन विचारे यांनी म्हटलं आहे मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात सेहेचाळीस हजार आठशे नव्वद ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार सातशे सहासष्ट कोपरी पाचपाखडी विधानसभा मतदारसंघामध्ये सतरा हजार नऊशे सत्त्याण्णव ठाणे तेरा हजार आठशे अकरा ऐरोली एकोणचाळीस हजार सातशे साठ आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणतीस हजार अठ्ठ्याहत्तर दुबार नावं असल्याचं खासदार राजेंद्र विचारे यांनी म्हटलं आहे मला वाटतं या संदर्भामध्ये एकोणीस जुलैला आम्ही संपूर्ण दुबार नावं जी बोगस जी या ठिकाणी केलेली आहेत त्या ठिकाणी दुबार नावाची संपूर्ण पेन ड्राईव्हमध्ये हार्ड कॉपी सॉफ्ट कॉपी हे संबंध त्यांना आम्ही दिलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल सहा ऑगस्टला ही यादी प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल नऊ ऑगस्टला आम्ही ऑब्जेक्शन <Rossi> रेज केलं त्यावेळेला एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढी दुबार नावं आढळली आणि ती सबंध प्रूफ सकट आम्ही त्यांना दिली त्यानंतर तुम्ही बघितलं असेल त्या तीस ऑगस्टला अंतिम यादी आली आणि त्या तीस ऑगस्टला अंतिम यादीमध्ये यायच्या अगोदर तेव्हा आम्हाला कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की ही सर्व यादीची छाननी करू। करून आम्ही नावं डिलीट करू परंतु दुर्दैवाने ते झालं नाही आणि तीस ऑगस्टला अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही लगेच तेवीस सप्टेंबरला या ठिकाणी संबंध त्या त्या एरियात जाऊन ती यादी चेक करून ही दुबार नावं किती आहेत ती जवळजवळ एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन या ठिकाणी एवढी दुबार नावं आम्हाला आढळली डाक चौपल हा टप्पल विभागाचा अभिनव उपक्रम आहे सरकारच्या कल्याणकारी योजना आणि त्यांचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी टपाल विभाग देशभरात पाच हजार डाक चौपालांचं आयोजन करत आहे हा उपक्रम तीस सप्टेंबरपर्यंत सुरू असणार आहे चौपालच्या माध्यमातून टपाल विभाग प्रत्येक घरातील लोकांना जोडण्याचा प्रयत्न करणार आहे जेणेकरून एकही घर टपाल खात्याच्या कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही या उपक्रमाअंतर्गत ठाणे डाक विभागाच्या वतीने चोवीस सप्टेंबर रोजी नियोजन भवन हॉल येथे एका कार्यक्रमाचं चौपालचं आयोजन केलं आहे या दिवशी एका छताखाली जनतेला डाक विभागाच्या तसंच सर्व कल्याणकारी योजनांची माहिती मिळणार आहे तर मंडळी या होत्या आजच्या ठळक बातम्या आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा आमचा पत्ता आहे दादोजी कोंडे स्टेडियम शॉप नंबर सोळा खटन रोड ठाणे पश्चिम दूरध्वनी क्रमांक नाईन एट टू झिरो नाईन थ्री नाईन फोर टू झिरो तर मग पुन्हा भेटू उद्या याचवेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये तोपर्यंत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र